हॅलो, हाय, जय हिंद.
हॅलो, जय हिंद.
चला आता बघा, मी तुमच्यासाठी आज काहीतरी गंमत आणली आहे. काय आणलंय?
गम्मत जम्मत गम्मत जम्मत
काहीतरी गंमत. काय आणलंय? काहीतरी गंमत आणली, बघू तुम्हाला आवडते का.
गम्मत जम्मत.
हे किती आहेत?
एक, एक,
किती आहेत? एक. हे किती आहेत?
सात, सात, एक,
किती आहेत? याला तुम्ही काय बोलणार? या- याला काय बोलणार? फक्त एकच आणला तर एक, एक एकक. आणि याला काय बोलणार?
सात, सात,
दशक कसं बोलणार? एकटा झालाय तो.
सात, बारा,
सात एकक, सात एकक. काय बोलणार?
सात, एक,
आता बघा, हा एक एकटाच आहे, त्याच्यासोबत जर मी हा सात आणला तर किती अंक संख्या तयार झाली बघा.
सतरा,
किती संख्या तयार झाली?
सतरा,
या सतरा मध्ये ह्या एकचं घर कोणतं?
दशक,
दशक. आणि या सातचं घर कोणतं?
एकक,
एकक. मग मला सांगा, एक दशक किती होतात आणि सात एकक किती होतात?
दहा, एकक,
किती सातची किंमत?
सत्तर,
सातच. Very good. मग हे दोन्ही, हा एक दशक आणि हा सात एकक एकत्र आल्यावर किती संख्या बनली?
सतरा,
सतरा. म्हणजे या दशकच्या घरातल्या, रुस्तम, या दशकच्या घरातल्या एकची किंमत किती आहे? किती आहे दशक?
दशक, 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 सतरा, दहा,
किती किंमत आहे? किंमत, व्हेरी गुड. किती किंमत आहे? दहा. आणि या सातची किंमत किती आहे?
सात, सात,
सातच. किती आहे? Very good. आता गंमत करूया. आता मी काय केलं, ह्या सातला इकडे घेतलं आणि एकला इकडे घेतलं. आता मला सांगा, याच्यामध्ये दशकचा घरातला अंक कोणता?
सात, सात,
सात. आणि एककच्या घरातला अंक एक.
एक,
आता मला सांगा, ह्या सातची किंमत मागाशी किती होती? सात होती, बरोबर की नाही? आता ह्या सातची किंमत किती झाली रे?
एकाहत्तर, एकाहत्तर,
किती झाली? एक, हा, ही संख्या किती झाली? एकाहत्तर.
एकाहत्तर,
एकाहत्तर. आता मला सातची किंमत सांगायची किती?
दशक, सत्तर, सत्तर,
सात दशक, सात दशक. आणि ह्या एकची किंमत सांगा आता.
एक,
एकच, एक एकक एकच. मगाशी किती होती? दहा होती की नाही? एक दशक दहा. म्हणजे घरं बदलली की अंकांच्या किमती काय होतात?
चार,
बदलतात. काय होतात? बदलतात.
बदलतात,
Very good. आता आणखी एक उदाहरण घेऊया आपण. आता बघूया. हा, आता बघा, हे किती, हे किती, हे किती, हे किती?
तीन, चार, तीन, चार,
हे दोघांना मी असं जवळ जवळ ठेवलं. किती झाले?
चौतीस, चौतीस,
नीट बघा, किती झाले? चौतीस. आता मला सांगा, याच्यातला दशकचा अंक कोणता?
तीन, तीन, चार,
तीन. कोणता? आणि एककचा अंक कोणता? चार. आता मला सांगा, या तीन, पल्लू नीट बस, या तीनची किंमत किती? प्रगती
तीन,
तीनची किंमत सांगा मला किती?
तीन.
तीस. Very good. चारची किंमत सांगा किती?
चार. चार.
चार. किती?
चार.
म्हणजे चार एकक चार, तीन दशक तीस, तीन दशक तीस आणि चार तीस आणि चार.
तीन. तीस. चार तीस. चार तीस.
समजलं? आता आपण अंकांची संख्या स्थान बदलूया. इथं किती आहे?
चार.
इथं किती आहे?
तीन.
दशकचा अंक कोणता?
चार.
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 एककचा अंक कोणता?
तीन.
तीन. ह्या चारची किंमत किती?
त्रेचाळीस.
चारची किंमत किती?
चाळीस.
चाळीस. चारची किंमत किती?
चाळीस.
तीनची किंमत किती?
तीन.
तीनच. मग हे चाळीस आणि हे तीन किती झाले?
त्रेचाळीस.
किती झाले?
त्रेचाळीस.
समजलं सगळ्यांना? समजलं? आता बघा, तुम्हाला संख्या वाचन येतंय, त्यांची घरं स्थानं माहिती आहेत. आता आपल्याला संख्यांची स्थानिक किंमत सुद्धा समजलेली आहे.
आहे.
आता आपल्याला शिकायचं आहे संख्यांचं विस्तारित रूप. काय शिकायचंय?
विस्तारित रूप.
संख्यांचं विस्तारित रूप. चला तर मग आता आपण बघूया संख्यांचं विस्तारित रूप कसं लिहितात. एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. फॅन.
Fantastic.
आवाज नाही आला.
Fantastic.
Very good, very good, very good.
Fantastic. Fantastic. Butterfly.
आणि अरे अरे ऐका ना, ऐका, आता आपल्याला काय शिकायचंय?
Butterfly. Butterfly.
संख्यांचे संख्यांचे विस्तारित रूप.
का
काय शिकायचंय?
संख्यांचे स्टार टू.
हॅलो, आता आपल्याला काय शिकायचंय?
हाय.
संख्यांचे, बोला माझ्या मागे, संख्यांचे विस्तारित रूप.
विस्तार संख्यांचे विस्तारित.
चला.